अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अशा स्वामी केंद्रामध्ये किंवा प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू झालेला असणार आहे. या व्यतिरिक्त बघा, ज्या ठिकाणी कुठे दत्त महाराजांचे मंदिर असेल त्या ठिकाणी सप्ताह देखील सुरू चालू झाला असणार आहे. त्यामुळे आपल्याला स्वामींना किंवा दत्त महाराजांना नवस कसा करायचा किंवा आपली इच्छापूर्ती आपल्याला कशी करून घ्यावी, आपल्याला महाराजांकडून सगळं काही कसं मागायचं हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींना किंवा दत्त महाराजांना नवस कसा करावा हे जाणून घेण्यापूर्वी बघा, एकच गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्वामी महाराजांना कधीही कुठल्याही गोष्टीसाठी नवस करावा लागत नाही. नवस न करता देखील स्वामी महाराज आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतच असतात. पण कधी कधी आपला संयम तुटतो आणि मग आपण आपल्या मेहनतीला जर फळ मिळत नसेल तर मग आपण पुन्हा स्वामींकडे जातो. म्हणूनच स्वामींकडून एखादी इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी जर तुम्हाला नवस करण्याची इच्छा असेल तर त्याची काय पद्धत आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याला नवस करावा हे आपण जाणून घेऊया. बघा, जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल, तुम्ही बघा स्वामी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतीलच, यावर आहे ना तुम्ही अगदी डोळे झाकून आहे ना विश्वास ठेवू शकता. तर बघा, सुरुवातीला स्वामींना नवस करण्यापूर्वी आहे ना आपल्याला एक श्रीफळ घ्यायचे आहे. आता स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना आपल्याला नवस करायचा आहे, कारण स्वामी महाराज दत्त महाराज हे वेगळे नाही आहेत. म्हणूनच दत्त महाराजांचे मंदिर असेल किंवा स्वामींचे मंदिर असेल तिथे दोन्ही ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. दोन्ही मंदिरं नसतील तर मग तुमच्या गावामध्ये कुठे विठ्ठलाचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही गे जाऊन नवस केला तरी देखील चालेल. पण बघा, जर गावामध्ये जर केंद्र असेल, स्वामींचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा किंवा दत्त मंदिरामध्ये जा. नसेल तर मग पर्याय म्हणून तुम्ही भगवान श्री विष्णू किंवा विठ्ठलांच्या मंदिरामध्ये नक्कीच जाऊ शकतात. जाताना आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं आहे, घेऊन जायचं आहे आणि श्रीफळावरती आपल्याला आपली इच्छा सांगायची आणि मग हे श्रीफळ आपण स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे किंवा दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. आता हा नवस तुम्हाला कधी करायचा आहे तर बघा, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह जो आहे ना तर सुरू झालेला आहे. त्यामुळे या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही कधीही हे करू शकतात किंवा मग दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही केलं तरी देखील चालेल. आणि अगदीच बघा, या सातही दिवसामध्ये जरी जमणार नसेल तर मग एखाद्या गुरुवारी तुम्ही हे जे आहे ना ते करू शकता. शक्यतो बघा, हा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये प्रत्येक स्वामी केंद्रातील जे काही वातावरण आहे ना ते आणखीनच पवित्र असतं, कारण त्या ठिकाणी प्रत्येक सेवा चालू झालेल्या असतात, सामूहिक सेवा केल्या जातात, प्रहरच चालू असतात. त्यामुळे तिथली जागा जी आहे ना तर ती आणखीन जागृत झालेली असते. त्यामुळे अशा काळामध्ये जर आपण आपली इच्छा त्या ठिकाणी सांगितली तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. जाताना तुम्हाला श्रीफळ जे आहे तर ते घेऊन जायचे, त्यासोबतच तुम्हाला आणखीन काही प्रसाद घेऊन जायचा आहे ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. श्रीफळ मात्र तुम्हाला आवर्जून घेतलंच पाहिजे. त्या ठिकाणी गेल्यानंतर हे श्रीफळ आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि या श्रीफळावरती आपली इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे. श्रीफळावरती इच्छा सांगायची म्हणजे काय तर बघा, आपल्या हातामध्ये ते नारळ पकडायचं आहे आणि स्वामींना आपली जी इच्छा आहे ती सांगायची आहे. त्यासाठी तुम्ही स्वतः देखील प्रयत्न करत आहात.
हे देखील सांगायचं आहे. जसं की स्वामी महाराज, मला मनासारखी नोकरी मिळण्यासाठी मी भरपूर मेहनत घेत आहे, बस भरपूर कष्ट करत आहे, खूप प्रयत्न करत आहे, पण तरीही माझी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे आणि तुम्ही मला नक्की मदत करा आणि माझ्या जी काही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा, अशा पद्धतीने तुम्हाला सांगायचे आहे. आता हे सांगितल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांसाठी एखादी सेवा देखील करायची आहे, कारण जो सेवा करतो त्यालाच मेवा मिळतो असं आपण ऐकलेलंच आहे. त्यामुळे एखादी सेवा आपल्याला कशी निवडायची बघा, जी तुम्हाला करणं शक्य होईल. बऱ्याचदा काय असतं की भावनेच्या भरामध्ये आपण खूप काही मोठ्या मोठ्या सेवा ज्या आहेत ना तर ते कबूल करतो, पण मग आपल्याकडून त्या सेवा पूर्ण केल्या जात नाहीत आणि मग अशा वेळेस स्वामी महाराज तर आपल्याला शिक्षा देत नाहीत, पण आपलं जे मन असतं ना तेच आपल्याला खातं की अरे मी तर सेवा कबूल केली आणि मग ती केलीच नाही, तर मग वाईट घडलं तर मग आपण बघा त्या सेवेवरती जे काय आयुष्यामध्ये आपल्यामध्ये वाईट घडलं तर आपण बघा सेवा कोणाचंही वाईट करत नाही, पण बघा जर तुम्हाला झेपत नसेल ना तर ती सेवा तुम्ही निवडू नका. म्हणून बघा जी तुम्हाला करणं शक्य होणार आहे ना त्या सेवेचाच तुम्हाला उल्लेख करायचा आहे. आणि ही सेवा म्हटलं की तर बघा त्या सेवेचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, तारक मंत्रांचं अनुष्ठान आहे, नामस्मरण आहे, गुरुचरित्र आहे. या व्यतिरिक्त नित्यसेवेमध्ये देखील विविध प्रकारच्या सेवा दिलेल्या आहेत. त्यापैकी तुम्हाला जी सेवा करणे शक्य होणार आहे ती तुम्ही तुमच्या वेळेनुसार क-, क-, करू शकता. ती सेवा बघा त्या ठिकाणी तुम्हाला स्वामींना सांगायची आहे की स्वामी अशी अशी सेवा मी करणार आहे, पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आणि मग हे जे श्रीफळ आहे ते तुम्हाला स्वामींच्या चरणी किंवा मग दत्त महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. आता अगदीच बघा गाभाऱ्यात स्वामींच्या चरणांजवळ ते श्रीफळ ठेवलं पाहिजे असं काहीही नाही. बऱ्याच वेळेस बघा तिथले नियम जे असतात ना तर ते आपल्याला पाळावेच लागतात. बाहेर जर एखादं नारळ वगैरे ठेवण्यासाठी बास्केट वगैरे ठेवलेले असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ते श्रीफळ जे आहे ना ते ठेवून दिलं तरी देखील चालेल. बघा तिथे सेवा सांगितल्यानंतर आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. आल्यानंतर स्वामी महाराजांसमोर आपल्याला बसायचं आहे. स्वामींना पुन्हा एकदा इच्छा सांगायची आहे आणि त्या ठिकाणी बसून संकल्प करायचा की स्वामी आजपासून मी या सेवेला सुरुवात करत आहे आणि तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार, हा माझा विश्वास आहे. आणि लगेचच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. बरेच जण काय म्हणत असतात की बघा मला म्हणजे मला म्हणजे नोकरी मिळू दे मग मी सेवा करेल. अरे हो, पण स्वामी देखील आपल्याला असं म्हणू शकतात की तू पहिले सेवा कर मग मी तुला मेवा देतो, म्हणजेच काय मी तुला नोकरी देतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस आहे ना आपण आपल्या मनाप्रमाणे वागण्यापेक्षा आपली इच्छा पूर्ण झाल्यावर सेवा करण्यापेक्षा जर आपण अगोदरच सेवा करायला सुरुवात केली तर निश्चितच आपली इच्छा पूर्ण होतेच. पण बघा स्वामी देखील आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यामुळे लगेचच सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सेवा निवडत असताना तुम्हाला जी सेवा करणे शक्य होणार आहे तीच तुम्ही निवडा. आता त्या सेवेसंबंधी जे नियम आहेत ते तुम्ही प- पहिले जाणून घ्या. हे नियम बघा तुम्हाला पाळणं शक्य होणार आहे का त्याची माहिती घ्या आणि मग त्या पद्धतीने तुम्ही त्या सेवेला सुरुवात करा. आता बघा फार जास्त काही त्याचे नियम नसतात, पण जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार असाल तर गुरुचरित्रातल्या पोथीमध्ये जे काही नियम सांगितलेले आहेत ते तुम्हाला पाळणं बंधनकारकच आहे. त्यामध्ये ब्रह्मचर्य आहे, मांसाहार पालन आहे, त्याचबरोबर आणखीन काही नियम सांगितलेले आहेत. त्यामुळे ते नियमाव्यतिरिक्त बघा जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची सेवा निवडणार असाल, नामस्मरण करणार असाल, माळ जप असेल, तारक मंत्राची सेवा निवडणार असाल तर त्यासाठी मात्र एकच नियम आहे. तो नियम म्हणजे आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. कुठल्या सेवेसाठी मांसाहार हा चालत नाही. असंही बघा हिंदू धर्मामध्ये आपण मांसाहार व हा जो आहे तो वर्ज्य सांगितलेला आहे. पण तरीही तुमच्याकडे बघा जर मांसाहार केला जात असेल तर कमीत कमी तुम्ही जी काही सेवा करणार आहात त्या सेवेच्या कालावधीमध्ये तुम्ही मांसाहार अजिबात करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे. स्वामींसाठी बघा सेवेला तुम्ही स्वामी महाराज सेवेला सुरुवात करणार आहात तेव्हा आपोआपच बघा तुमच्या आयुष्यामध्ये ना एक प्रकारची सकारात्मकता येणार आहे आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात त्यामध्ये देखील तुम्हाला यश प्राप्त होण्यासाठी मदत मिळणार आहे. पण इच्छा मनामध्ये ठेवताना एक गोष्ट अजून लक्षात ठेवा की इच्छा नेहमी आपल्या स्वतःच्या भल्यासाठी असावी, पण इतरांना त्रास देण्याच्या उद्देशाने किंवा इतरांचे नुकसान व्हावे या दृष्टीने नसावी. आपण एखादी इच्छा मनात धरत असू तर बघा ती आपली कधीही पूर्ण होणार नाही आणि बघा पूर्ण झाली तरीही बघा ज्यां ज्यां त्यांचं जे काही वाईट फळ आहे ते देखील आपल्यालाच भोगावं लागणार आहे. म्हणून नेहमी शुद्ध अंतःकरण ठेवून त्या इच्छेसाठी प्रयत्न करा. बघा समजा मी स्वामींना सांगत आहे की स्वामी मला नोकरी लागू द्या आणि जर मी घरातच बसून आहे, मी नोकरी शोधतच नसेल तर मग ती नोकरी मला काय शोधत माझ्या घरी येणार आहे नाही. त्यामुळे आपण आपले प्रयत्न देखील प्रामाणिकपणे ठेवले पाहिजेत. एवढंच बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण स्वामी महाराज देखील बघा अशाच व्यक्तीला मदत करतात जे व्यक्ती स्वतःची मदत करत असते. तुमच्या प्रत्येकाची बघा इच्छा पूर्ण हो एवढीच मी स्वामी महाराजांकडे प्रार्थना करते. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.